TR Sharma Gagan's kachori प्रायोजित mahacharcha. mahacharcha कशावरती? मत चोरीच्या विळख्यात EVM या विषयाला अनुसरून उद्या दिनांक 3/9/2025 वार बुधवारला सायंकाळी 7 वाजता हॉटेल आठवण येथे या महाचर्चेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा संपूर्ण कार्यक्रम महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांमध्ये घेण्यात येणार आहे. महाविकास आघाडीकडून प्रसेनजित पाटील जे शरदचंद्र पवार गटाचे नेते आहेत, शैलेंद्र पाटील जे काँग्रेस नेते आहेत, अविनाश दळवी जे उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे नेते आहेत, तसेच महायुतीकडून प्रदीप सांगळे जे भाजपाचे नेते आहेत, संतोष लिप्ते जे शिंदे गटाचे शिवसेनेचे नेते आहेत, प्राध्यापक भूषण दाभाडे जे अजित पवार गटाचे नेते आहेत. या सर्व नेत्यांमिळून उद्या महाचर्चेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी ही महाचर्चा रंगतदार होणार आहे. ते पाहण्यासाठी उद्या सायंकाळी युवक्रांती न्यूज चॅनलवर हा संपूर्ण महाचर्चा कार्यक्रम आम्ही लाईव्ह दाखवणार आहे. तरी या कार्यक्रमाचा आमच्या सर्व प्रेक्षकांनी आनंद घ्यावा, अनुभव घ्यावा अशी मी आवाहन करतो. धन्यवाद.